मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीन घाई पाहायला मिळते. काही कलाकार मंडळी हे लग्नबंधनात अडकले तर काही कलाकार लवकरच लग्नबंधनात अडकून आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार आहेत. यामध्ये आणखी एक अभिनेत्याचं नाव समोर आलं आहे. तर मराठी नाटक मालिका आणि महाराष्ट्राच्या हास्यजत्रेतून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता शनिभूषण मुंगणेकर हा विवाहबंधनात अडकला आहे. लग्न सोहळ्यातील खास फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर करत आपल्या चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. श्री व सौ मुंगणेकर असं कॅप्शन देत अभिनेत्याने आपल्या लग्न सोहळ्याचे फोटो शेअर केले आहेत. तर अभिनेता सनीभूषण मुंगळेकरने दीपश्री कवळे हिच्याबरोबर लग्नगाठ बांधली आहे. सनीभूषण आणि दीपश्री या दोघांनी लग्न सोहळ्यात पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळाले. दीपश्रीने लग्न सोहळ्यात पिवळ्या रंगाची नऊवारी, हातात हिरवा चुडा, डोक्याला मुंडवळ्या, पिवळ्या नऊवारी साडीवर गुलाबी शेला असा लुक केला होता. तर सनीभूषणने ऑफ व्हाईट रंगाची शेरवानी घातली होती. दोघांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर दोघेही मराठी मनोरंजन विश्वात सक्रिय आहे. सनीभूषण मुंगळेकर हा सध्या अलबत्या गलबत्या या लोकप्रिय नाटकात प्रमुख भूमिका साकारताना दिसतोय. शिवाय अभिनेता महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात सुद्धा झळकला होता. या कार्यक्रमाने त्याला एक वेगळीच ओळख निर्माण करून दिली. सनीभूषणने या अगोदर सन मराठी वाहिनीच्या मुलगी पसंत आहे या मालिकेत सुद्धा काम केलं आहे. तर शनिभूषणच्या पत्नीबद्दल सांगायचं झालं तर ती सुद्धा मराठी मनोरंजन विश्वात सक्रिय आहे. दीपश्रीने आजवर बऱ्याचशा नाटकामध्ये काम केलं. याशिवाय बाळूमामाच्या नावाने चांगभलं, गाथा नवनाथाची, जागो मोहन प्यारे या मालिकांमध्ये सुद्धा ती झळकली होती. तर शनिभूषण आणि दीपश्री या नवविवाहित जोडीला आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.